शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांनी शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस यांना केंद्रस्थानी ठेवून नेहमीच पारदर्शक आणि समाजाभिमुख कारभार केला. सामान्य माणसाचा विकास हा त्यांचा ध्यास होता. त्यांची विचारधारा पुढे नेऊन त्यांचं स्वप्न साकार करूया असं आवाहन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केलं. विक्रमसिंह घाटगे यांच्या जयंतीनिमित्त आज शाहू कारखाना कार्यस्थळावर निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सत्कार सोहळ्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांची शहात्तरावी जयंती आज कारखाना कार्यस्थळावर साजरी झाली. शाहू कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी विक्रमसिंह घाटगे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच कारखाना प्रांगणातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यालाही अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार अमल mahadik, कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, सुरेश कुराडे, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. विक्रमसिंह घाटगे यांच्या पारदर्शी कारभारामुळे शाहू ग्रुप देशात आदर्श ठरलाय. त्यामुळंच देशातील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना म्हणून आजवर अनेकदा कारखान्याचा सन्मान झालाय. विक्रमसिंह घाटगे यांचे सर्वसामान्य माणसाच्या विकासाचा विचार पुढे नेण्यासाठी सर्वांनी साथ द्या असं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलंय. यावेळी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात एकशे एक कार्यकर्त्यांनी रक्तदान केलं. तसंच कारखाना साईटवर वृक्षारोपण करण्यात आलं. आज दिवसभर कारखाना कार्यस्थळी विक्रमसिंह घाटगे यांना अभिवादन करण्यासाठी नागरिकांची रीघ लागली होती. यावेळी शशिकांत खोत, भरत पाटील, अभिषेक पाटील, राजेंद्र तारळे, प्रीतम कापसे यांच्यासह शाहू ग्रुपमधील विविध संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते.